नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नागरगोजे युवराज, welcome seeds प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहेत गाजर पिकाच्या प्लॉटवर. तर भेटूया शेतकऱ्यांसोबत आणि गाजर पिकाबद्दल त्यांचं काय मत आहे ते आपण या ठिकाणी त्यांच्या शब्दात जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
चंद्रकांत रामराव ससाने, राहणार सोनीजवळा, केज तालुका, जिल्हा बीड.
आपला मोबाईल नंबर?
9359 444458.
आपण या ठिकाणी जे गाजर टाकलं आहे ते कोणत्या कंपनीचं आहे?
Welcome शेडचं.
Welcome seeds कंपनीचा यावर्षी नवीन यावर्षी यमदग्नी हा वाण आपण या ठिकाणी टाकलेला आहे. तर या वाणाची टाकलेली तारीख किती आहे सरासरी?
10 सप्टेंबर टाकलं.
10 सप्टेंबरला आपण या ठिकाणी गाजर या ठिकाणी टाकलेला आहे. तर टाकल्यापासून सरासरी किती दिवसाला चालू झाला आहे आपण या ठिकाणी गाजर?
2.5 महिन्यात क्लिअर चालू केला.
2.5 महिन्याला या ठिकाणी क्लिअर चालू झाला आहे प्लॉट. आपण पाहू शकता 2.5 महिन्याला या ठिकाणी प्लॉट या ठिकाणी चालू झाला आहे. तर सर, कसं वाटलं तुम्हाला यमदग्नी? इतर शेतकऱ्यांना आपण यावर्षीच्या संकरित यावर्षी आपण संकरित गाजर टाकला आहे, तर त्याविषयी काय मत आपण शेतकऱ्यांना सांगू इच्छिता?
नाही, गाजर चांगले आहे, दिसायला चांगले आहे, लांबलचक आहे, कलर चांगला आहे. त्यातली मधली मांजर छोटी आहे, ती पण लाल आहे. खायला चविष्ट आहे.
हां हां तर दरवर्षी तुम्ही यावर्षी welcome सीडचं टाकलं आहे, तर पुढच्या वर्षी तुम्ही कोणत्या कंपनीचं गाजर टाकताल?
आम्ही ह्याच कंपनीचा गाजर टाकणार, Welcome seeds.
welcome सीडचं. तर बाजारात सध्या बाजारभाव काय भेटत आहे आपल्याला या ठिकाणी?
भेटतंय 30 रुपयापासून 20 रुपयापर्यंत भाव मिळाला आम्हाला.
20 ते 30 रुपया दरम्यान आपला या ठिकाणी भाव मिळत आहे.
हो.
तर दादा, तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी सर मी.
ठीक आहे दादा, धन्यवाद.